आता भंजारा समाजाला एसटी मध्ये जाण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे खऱ्या अर्थाने जेव्हा ह्या है हैदराबाद गॅजिटल मधील नोंदी बघून जर मराठा समाजाला कुंभी करत असतील तर आमचं ओरिजिनल एकोणीशे छप्पनच्या पूर्वी म्हणजे कायद्यानुसार खरं म्हणजे एकोणीशे पन्नास ला जे, जे जो समाज ज्या ज्या समर्गात असेल अर्थात आम्ही त्या ठिकाणी एस सी आणि एस टी मध्ये होतो आपण जर बघितलं नांदेड परभणी त्यानंतर औरंगाबाद उस्मानाबाद बीड हा हा जो मराठवाडा निजामचा स्टेट होता तर तो, तो इंटायर द्विभाषिक राज्य झाला तेव्हा मुंबई राज्या प्रांतामध्ये विलीन झालं आणि आपण महाराष्ट्रामध्ये एक जून रोजी म्हणजे एकोणीसशे साठ ला आपण महाराष्ट्र महाराष्ट्र निर्मित झाली पण नियमानुसार कायद्यानुसार आपण जर बघितलं संविधानानुसार तर बंजारा समाज एकोणीशे छप्पन पूर्वी हा बंजारा समाज शेडूल ट्राईब मध्ये होता आताही आहे है। त्यामुळे हैदराबाद गॅजेट आम्हाला लागू करण्यात यावं आणि त्यानुसार बंजारा समाजाला शेड्यूल ट्राईब सगळे सवलती देण्यात यावी ही आता मागणी राहणार रा। आहे त्याच्यासाठी मोठा लढा आम्ही उभारू आणि लवकरच या लढ्याची रूपरेषा मी जाहीर करणार